नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडेच भरपूर अशा जुन्या साड्या पडलेल्या असतात. मग आपण काय करतो, जुनी साडी जुनी झाली की ती घरामध्ये अशीच ठेवून देतो किंवा इतर काही त्या उपयोगासाठी त्याचा वापर करत असतो. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने साडीला कुठेच कट न करता किंवा न शिवता अतिशय सुंदर नवी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त एक रबर बँड लागणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं रबर या ठिकाणी वापरू शकता आणि या ठिकाणी आपल्याला फक्त जुन्या साडीला एक रबर लावायचा आहे आणि लगेच आपले एक नवीन वस्तू तयार होणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही प्रोसेस बघणार आहोत. पण त्याचबरोबर काही रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्यांसाठी. आपल्या महिलांना ह्या प्लास्टिकच्या पिशव्या नेहमी लागत असतात, कारण कधी कचरा टाकण्यासाठी हव्या असतात किंवा काही एखादी वस्तू भरून ठेवण्यासाठी लागत असतात. मग आपण काय करतो, अशा प्रकारचं सर्व एकत्र गोळा करतो, एखाद्या पिशवीमध्ये टाकतो आणि मग त्याचा वापर करत असतो. तसं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण ह्या प्लास्टिकच्या पिशव्या कलेक्ट करण्यासाठी अगदी एक सोपी पद्धत बघणार आहोत. आणि बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे कुठलाही डब्बा किंवा एखादी वस्तू तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, तुमच्याकडे जे काही असेल ते. आणि त्यानंतर आता आपल्याला या डब्यावरती एक एक पिशवी व्यवस्थित अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते, जे की तुमच्या रोजच्या उपयोगाचे असतात. तर बघा, या ठिकाणी आता ज्या जेवढ्या काही तुमच्याकडे प्लास्टिकच्या पिशव्या असतील तेवढ्या सर्व पिशव्या आपल्याला या डब्यावरती अशा प्रकारे घालून घ्यायच्या आहे. मग त्या छोट्या आकाराच्या असू द्या किंवा मोठ्या आकाराच्या असू द्या. त्यानंतर आपल्याला दुसरी एक कॅ पिशवी घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही कापडी पिशवी घेऊ शकतात किंवा जी प्लास्टिकची पिशवी असते ती सुद्धा घेतली तरीही चालेल. तुमच्याकडे जी काही पिशवी असेल व्यवस्थित ठेवण्यासाठीची ती पिशवीचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि बघा, त्या पिशवीचा जो सेंटर आहे, वरची जी पिशवी आहे त्याचा जो सेंटर आहे त्याला अगदी थोडंसं आपल्याला या ठिकाणी छिद्र तयार करून घ्यायचं आहे कात्रीच्या मदतीने. जास्त मोठं छिद्र अजिबात करायचं नाही आहे, छोट्या आकाराचं छिद्र आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जेवढ्या काही आपण पिशव्या का टाकल्या होत्या ज्या डब्यामध्ये, तो डब्बा आता व्यवस्थितरित्या अशा प्रकारे वरती वरच्या साईडला काढून घ्यायचा आहे आणि अगदी आरामात तो निघूनसुद्धा येतो. आता बघा, याचा वापर कसा करायचा किंवा कुठे करायचा हे सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता ह्या पिशवीला वरची जी पिशवी आहे ती व्यवस्थित तिचे बंद पकडून तुम्ही या ठिकाणी कुठेही घरामध्ये तुम्हाला जिथे कम्फर्टेबल वाटत असेल किंवा जिथे तुमच्याकडे जागा असेल त्या ठिकाणी व्यवस्थित असं टांगून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकतात एक एक खालच्या साईडने आपण जे छिद्र पाडलेलं होतं फक्त पिशवी हातामध्ये पकडायची आणि एक एक पिशवी या ठिकाणी तुम्ही अशी खेचून घेऊ शकतात. अगदी आरामात सर्व ज्या पिशव्या आहे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा यातल्या ज्या पिशव्या आहे तुम्ही काढू शकतात. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा तुम्ही या ठिकाणी साखरीचा डब्बा म्हणा किंवा एखादा काही आपण पदार्थ घालून ठेवतो त्यामध्ये चमचासुद्धा आपल्याला टाकायचा असतो, मग साखर, तांदूळ, मीठ काही पण असेल तर त्यावेळेस काय होतं की चमचा असा प्रकारे आपण ठेवतो की त्याचं जे झाकण आहे ते सुद्धा व्यवस्थित लावता येत नाही. तर तसं अजिबात करायचं नाही आहे. जे झाकण आहे, जे सॉरी जो चमचा आहे तो अशा पद्धतीने उलट्या साईडने साखरेच्या डब्यामध्ये म्हणा किंवा मिठाच्या डब्यामध्ये किंवा मसाल्याचं काय असेल तुमचं त्यामध्ये अशा प्रकारे ठेवायचा. अगदी व्यवस्थितरित्या आपला जो चमचा आहे तो परफेक्ट बसतो. आणि जर आपण अशा प्रकारे सरळ जर घालायला गेलो तर तो वरतीच राहतो, खालीपर्यंत जात नाही. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा तुमच्या खूप कामी येणारी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारच्या आपल्याकडे भरपूर असे म्हणजे कप असेल किंवा मग अशा प्लॅस्टिकच्या फायबरच्या ज्या डिश असतात, प्लेट असतात, त्यांना अशा प्रकारे पिवळे डाग पडतात. कारण आपण कधी त्यामध्ये पोहे वगैरे असे काही हळदीचे पदार्थ ठेवत असतो किंवा भाजी वगैरे, तर त्यामुळे त्याला असे पिवळे जर डाग पडले तर ते कितीही आपण साबणाने घासले तरीही ते अजिबात निघत नाही. जर तुमच्यासुद्धा घरामध्ये कपांना किंवा चहाचे कप जरी असेल तरीही तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता किंवा अशा फायबरच्या डिशसुद्धा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक ट्राय केली तरीही चालेल. आणि बघा, आपल्याला कोलगेट घ्यायचा आहे, व्हाईट कोलगेटचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणात कोलगेट या डिशवरती टाकायचा आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघू शकता. सर्व जे काही पिवळसर डाग आहे डिशला पडलेले, जे की आपण साबणाने कितीही घासले तरी ते अजिबात निघत नाही, तर ते स्वच्छ करण्यासाठी तुम्ही या ट्रिकचा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कमी मेहनतीमध्ये तुमचे जे भांडे आहे ते या ठिकाणी स्वच्छ झालेले दिसतील. कारण आपण काय करतो, आता हेच जर तुम्ही क्लीन करण्यासाठी घासणी घेणार, साबण साबण घेणार आणि भरपूर असा मेहनत लावून ते घासणार, तरीही ते जे पिवळसर डाग असतात ते अजिबात निघत नाहीत. कारण ते पूर्ण असे पॅक चिपकलेले असतात, जे की आपल्याला चार पाच वेळेस तरी धुवावं लागतात आणि त्यानंतर ते स्वच्छ होतात. तर जर तुम्ही जर कोलगेट लावून जर ते धुतलं तर अगदी कमी वेळेमध्ये तुमचं जे सर्व डिश आहे ती बघा अशा पद्धतीने क्लीन होऊ शकते. आता सेम या पद्धतीचे डाग तुमच्या कपड्यावरती जरी पडलेले असेल तरीही तुम्ही ही ट्रिक ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट बघायला मिळेल. आता त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे साडीसाठी. असं कुणीच नाही की ज्या जे साडी वापरत नाही, प्रत्येकाकडे साडी ही असतेच. मग जुनी झाली की ती आपण घरामध्ये असेच कपाटामध्ये ठेवून देतो किंवा इतर कामासाठी काही यूज करतो. तर तुमच्याकडे अशा जुन्या साड्या असेल, एक तर तुम्ही गरीब लोकांना डोनेट करू शकतात आणि तुम्हाला जर डोनेट नसेल करायच्या, आवडत नसेल तर या पद्धतीच्या असे घरगुती उपयोगासाठी तुम्ही त्याचा वापर केला तरीही चालेल. तर बघा, मी या ठिकाणी असं दोन तीन वेळेस फोल्ड करून घेतलं होतं साडीला आणि त्यानंतर जो सेंटर आहे साडीचा त्या ठिकाणी सर्व लेअर पकडून व्यवस्थित सेंटरला एक रबर बँडने याला पॅक केलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, साडीला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये पिलो, कुशन काय जे असेल ते त्या सेंटरवरती व्यवस्थितरित्या ठेवायचं आहे आणि त्यानंतर आता हा जो उरलेला भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता तुम्ही तुम्हाला जर साडीला कट करून एवढाच भाग जर कट केला तरीही चालेल, तुम्ही तुमच्या सोयीनुसार हे बनवू शकतात. आता जर तुम्ही साडीला कट केलं तर जवळपास तुमचे सेम साईज म्हणजे सेम सेम जे आहे कवर ते जवळपास चार कवर अगदी आरामात बनतील, म्हणजे एकसारखेच दिसणारे. तर तुम्ही कट करून याचा यूज केला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला बनवू शकतात. कट करायचं असेल तर कट करा किंवा आहे असंच वापरलं तरीही चालेल. आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. पाठीमागचा भाग जो आहे तो काटेपिनने मी पॅक केलेला आहे, तुम्ही शिवून घेतला तरीही चालेल. आणि बघा, अतिशय छान सुंदर असा पिलो कवर किंवा कुशन कवर आपण याला म्हणू शकतो तयार झालेला आहे. कमी मेहनतीमध्ये आणि दिसायला अप्रतिम दिसणारं हे कुशन कवर आपण फक्त एका जुन्या साडीपासून बनवलेलं आहे. अगदी कुणालाच कळणार नाही की तुम्ही हे कवर जुन्या साडीपासून तयार केलेलं आहे. तुम्ही कुठलीही वस्तू सोफा डेकोरेट करण्यासाठी किंवा घरामध्ये एखादी वस्तू चेअर वगैरे त्यावरती सुद्धा हे ठेवू शकतात. अगदी दिसायला सुंदर दिसतंय, कमी मेहनतीमध्ये तयार केलेलं आहे. आणि I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असतील तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.